शिक्षणासाठी आला, पोहायला गेला आणि जीव गमावून बसला. भारती विद्यापीठामध्ये शिक्षणासाठी आलेल्या अहमदनगर इथल्या शेवटच्या वर्षामध्ये शिक्षण घेत असलेला रंगपंचमी निमित्त पोहण्यासाठी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतल्या सुभाषनगर हुळ्ळे प्लॉटसमोर असलेल्या शेततलावामध्ये तो गेला होता. दम लागून पाण्यामध्येच तो बुडाला. ही माहिती मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात कळताच पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, स्पेशल रेस्क्यू फोर्सचे आपत्कालीन पथक, ॲम्ब्युलन्स सर्व्हिस यांनी घटनास्थळी जाऊन शेत तलावामध्ये खोल पाण्यात जाऊन या विद्यार्थ्याला बाहेर काढलं. विद्यार्थ्याचा दुर्दैवी अंत झाल्याचं कळतंय. विद्यार्थ्याचं नाव क्षितिज कुमार कुंडलिक क्षीरसागर, वय 22, जिल्हा अहिल्यानगर असल्याचं कळतंय. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, आमिर नदाफ, आकाश कोलप, आसिफ मकानदार, कृष्णा हेगडे, राजू मोरे, महेश गव्हाणे, महादेव वनखंडे यांनी रेस्क्यू ऑपरेशनमध्ये भाग घेतला आणि बुडालेल्या तरुणाला शोधून काढलं. या घटनेचा अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत. Artha Rajya News Marathi साठी कवठे महांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.
मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मालगाव सुभाषनगर येथे शेततलावामध्ये पोहण्यासाठी गेले असता युवकाचा बुडून मृत्यू झाला असता सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मार्फत रेस्क्यू करून मृतदेह बाहेर काढण्यात आला. ही माहिती मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनमधून आम्हाला मिळाली होती. राहणारा व्यक्ती अहमदनगर, बुडणारा व्यक्ती अहमदनगरचा असून तो शिक्षणासाठी भारतीय विद्यापीठामध्ये होता.